नमस्कार, one stop solution foods या चॅनलमध्ये आज आपण प्रोटीनयुक्त soyabincha halwa कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर भरपूर प्रोटीन्स असलेला झटपट होणारा हा soyabincha halwa बनवायला लगेच सुरुवात करूया. तर बघा, soyabincha halwa बनवण्यासाठी इथे एक वाटी सोयावडी घ्यायची. तर ही एक वाटी सोयावडी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि यामध्ये दीड ते दोन ग्लास पाणी ओतायचं. तर ही सोयावडी आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायची आहे, तर त्यासाठी दीड ग्लास पाणी ओतून घ्यायचं. तर इथे बघा, मी यामध्ये दीड ग्लास पाणी ओतलं. पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. आणि यावर एखादं झाकण ठेवून आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे किंवा असंच ओपन ठेवलं तरी चालेल. तर हे बघा, अर्ध्या तासामध्ये हे भिजून जवळजवळ डबल झालेलं आहे आणि बघा छान भिजलेलं सुद्धा आहे. अशा प्रकारे दाबून चेक करू शकता भिजले की नाही ते. आणि आता हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पिळून यातलं पाणी सर्व काढून टाकायचे आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व काढून घ्यायचे. तर हे बघा, दोन तीन दोन तीन वड्या हातामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या वड्या घ्यायच्या आणि अशा प्रकारे पिळून त्यातलं सर्व पाणी काढून टाकायचं आणि त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते ठेवून द्यायचं. तर अशा पद्धतीने सर्व सोयाबीनमधलं पाणी काढून टाकायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आणि आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर हे बघा, अशा पद्धतीने हे मिक्सरला फिरवून घ्यायचं, जास्त बारीक पण करायची गरज नाहीये. आता त्यानंतर एक कढई घ्यायची, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकायचं. तूप टाकल्यानंतर मिक्सरला फिरवून घेतलेलं सोयाबीन या तुपामध्ये टाकायचं. तर मिक्सरमध्ये बारीक केलेलं सर्वच सोयाबीन या कढईमध्ये टाकायचं आणि त्यानंतर उलटण्याने हलवायचं. तर तुपामध्ये हे दोन मिनिट परतून घ्यायचं. दोन मिनिट तुपामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये आता दूध टाकायचे. तर ज्या वाटीने आपण सोयाबीन मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने दीड वाटी दूध यामध्ये टाकायचं. तर इथे बघा, पहिल्यांदा एक वाटी टाकली, त्यानंतर अर्धी वाटी, म्हणजे टोटल दीड वाटी दूध यामध्ये टाकायचं. आणि हे जे बारीक केलेलं सोयाबीन आहे हे आपल्याला आता या दुधामध्ये शिजवून घ्यायचंय. आता दूध टाकल्यानंतर लगेच यामध्ये साखर टाकूया. तर आपण ज्या वाटीने सोयाबीन मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने त्यापेक्षा थोडीशी कमी साखर यामध्ये टाकायची. म्हणजेच मी इथे एक वाटी सोयाबीन घेतलेलं होतं, तर आता यामध्ये पाऊण वाटी साखर टाकते. आता काय करायचं, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर यावरती एक झाकण ठेवूया आणि साधारण दहा मिनिट हे आपल्याला छान शिजवून घ्यायचे. आणि या दहा मिनिटामध्ये एक ते दोन वेळा आपल्याला हे उघडून हलवून घ्यायचे, म्हणजे ते कढईला चिकटणार नाही. तर इथे दहा मिनिट झालेले आहेत आणि मी दोन ते तीन वेळा हे उघडून हलवलेलं आहे आणि त्यानंतर झाकून ठेवलं होतं. आता दहा मिनिट झालेले आहेत. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला काजू, बदाम किंवा ड्रायफ्रूट्सचे काप यामध्ये टाकायचे. तर काजू, बदाम, पिस्ता तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट्सचे काप तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर साधारण अर्धी वाटी टाकले.
त्यानंतर एक चमचा वेलची पूड टाका, यामुळे हलव्याला खूप छान फ्लेवर येतो. हे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. टाकलेले ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड व्यवस्थित हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि इथे बघा soyabincha halwa तयार आहे. तर हा खाल्ल्यानंतर तुम्हाला हा सोयाबीनचा आहे हे सुद्धा समजणार नाही. तर चवीला एकदम अप्रतिम, त्याचबरोबर पौष्टिक असा हा soyabincha halwa तयार आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हलवा सर्विंग प्लेटमध्ये काढल्यानंतर वरून थोडेसे डेकोरेशनसाठी काजू बदामचे काप लावूया. आणि तुम्ही जर कधी हा soyabincha halwa केलेला नसेल तर नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.